लोकसभेची निवडणूक ही अतिशय रंगतदार झाली. दिग्गज नेत्यांच्या प्रतिष्ठेच्या मतदारसंघात चांगलाच निकाल लागला, तर भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या जिल्ह्यांमध्ये काही वेगळंच चित्र पाहायला मिळालं. त्यात सोलापूर, बीड, अमरावती, अहमदनगर, जालना यासारख्या मतदारसंघात भाजपचा दणाणून विरोधकांनी पराभव केला. सगळीकडे इतर मतदारसंघाची चर्चा रंगली, पण dindori ह्या मतदारसंघात पेशाने शिक्षक असलेल्या उमेदवारानेच केंद्रात मंत्री राहिलेल्या उमेदवाराला पराभवाची धूळ चाखायला लावली. पण केंद्रीय मंत्र्याचा पराभव करणारे bhaskar bhagre हे आहेत तरी कोण, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. dindori लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार bharti pawar यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार bhaskar bhagre अशी लढाई पाहायला मिळाली आणि ह्या लढाईत तब्बल एक लाखांहून अधिक मतांनी पराभूत करण्याचा पराक्रम राष्ट्रवादीतील ह्या सामान्य शिक्षकाने केला. दिंडोरीतील पाराशरी नदीकाठावरील गोंडेगाव ह्या गावात एका शेतकरी कुटुंबात bhaskar bhagre यांचा जन्म झाला. शेती आणि शेतमजुरीवर अवलंबून असलेल्या सामान्य कुटुंबात जन्मलेल्या bhaskar bhagre यांनी एम ए बी एड पर्यंत शिक्षण पूर्ण केले. पेशाने शिक्षक असलेल्या भगरेंची दोन हजार पाच साली nashik मध्ये सरपंचपदी निवड झाली. राष्ट्रवादीचे शाखा प्रमुख म्हणून त्यांनी काम करत राष्ट्रवादीत राजकीय प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार सात साली dindori पंचायत समितीवर सदस्य आणि सभापती म्हणून त्यांची निवड झाली. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत ते पंचायत समितीचे सदस्य देखील राहिले आहेत. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची निवड देखील झाली. दोन हजार चौदा पासून दिंडोरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत झाले. ते काही काळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून त्यांनी ते काम सांभाळलं आहे. त्यानंतर त्यांची nashik जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार चौदा पासून दिंडोरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष म्हणून ते कार्यरत झाले. सलग वीस वर्षांपासून निफाड तालुका माध्यमिक शिक्षक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ते चेअरमन देखील आहेत. दोन हजार एकोणीस नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत bhaskar bhagre विजयी झाले. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून bhaskar bhagre हे sharad pawar यांच्या सोबतच आहेत. पक्षात फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीचे दोन गट पडले आणि शरद पवारांची साथ देण्याचा त्यांनी निर्णय घेतला. महाविकास आघाडीने dindori मतदारसंघातून bhaskar bhagre यांना लोकसभेची उमेदवारी दिली. आपल्या विरोधात केंद्रात अनुभव असलेल्या राजकीय घराण्याचा वारसा असलेल्या bharati pawar यांच्यासाठी ते सज्ज झाले. पंतप्रधान narendra modi यांनी देखील bharati pawar यांच्यासाठी प्रचार सभा घेतली खरी, पण एक लाखांहून अधिक मताधिक्यांनी bhaskar bhagre यांनी विजय मिळवत dindori मतदारसंघात जायंट किलर बनले आणि पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा झेंडा गाडला.
शिक्षक, सरपंच, जिल्हा परिषदेचे सदस्य असा प्रवास असलेला rashtravadisharadpawar गटाचे उमेदवार आता थेट लोकसभेपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे bhaskarbhagre यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.